नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळी जवळ आलेली आहे आणि दिवाळीची साफसफाई हे एक महत्वाचं काम असते. महिलांसमोर साफसफाई करणे हा एक मोठा प्रश्न असतो. हल्ली साफसफाई करायला माणसं सुद्धा मिळत नाही, तो सुद्धा एक प्रश्न आहे. अशा वेळेला साफसफाई करताना जर आपल्याला असे काही गॅजेट्स मिळाले किंवा असे काही मॉप मिळाले की ज्यांनी आपली साफसफाई लवकरही होईल आणि झटपटही होईल तर किती बरं होईल नाही का? तर असेच दोन गॅजेट्स किंवा मॉप मला मिळालेले आहेत आणि मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नुकताच दिवाळीच्या आधी जी ग्राहक पेठ भरते आमच्या इथे, ती Vasai ला भरली होती आणि त्याविषयी मी तुम्हाला वेळोवेळी सांगते सुद्धा. तर त्या ग्राहक पेठेमध्ये एक असं दुकान होतं की जिकडे आपले मेड इन इंडिया मॉप्स होते, वेगवेगळे गॅजेट्स होते साफसफाई करण्याच्या दृष्टीने. तर त्यातले मी दोन घेतलेले आहेत आणि मी वापरल्यानंतर मला अगदी त्याचा चांगला रिझल्ट मिळालेला आहे. म्हणून मी दुसऱ्या दिवशी पुन्हा जाऊन त्या दादांचा नंबर आणलेला आहे आणि ते मॉप कशा पद्धतीने वापरायचे त्याचा ते डेमो पण देतात, तर त्याची सुद्धा शूटिंग करून आणलेली आहे. तर मी पहिले तुम्हाला ती दाखवणार आहे आणि आवडल्यानंतर जर तुम्हाला ते घ्यायचे असतील तर आता तर ग्राहक पेठ संपलेली आहे, तर तुम्हाला घ्यायचे असतील तर मला कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे, मी तुम्हाला त्यांचा नंबर नक्की देईल. तर चला पाहूया ते मॉप कसे वापरायचे, ते प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलेलं आहे, तेच मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर दादा आता आपल्याला दोन्ही मॉपचा प्रात्यक्षिक दाखवत आहे.
हे लादी पुसायला असं पाण्यामध्ये बुडवायचं, याला स्क्विझिंग केलात की आतलं पूर्ण पाणी बाहेर येतं. डायरेक्ट आपलं लादी पुसता येते. आपल्या उभ्या भिंती, काचा, टाईल्स वगैरे काही साफ करा. ज्या वरच्या भिंती आहेत त्या पण तुम्हाला अगदी आरामात सिलिंगची वॉल पण तुम्हाला पुसता येते. अगदी व्हर्टिकली टाईल्स वगैरे, काचा वगैरे, भिंती वगैरे काही साफ करा. आणि हा जो कपडा आहे हा कपडा आपण काढून धुवू शकता, वॉशेबल आहे. आणि बरोबर तुम्हाला अजून एक कपडा याच्यामध्ये एक्स्ट्रा दिलेला असतो, असं आहे. हो हो हो. हे तुम्हाला बाहेर 650ला भेटतं, आपल्याकडे तुम्हाला हे 500 रुपयाला येतं, 500ला येतं बघा. हलकं असतं, वजन नसतं, असं फोल्डिंग असतं बघा. हे याला तीन अटॅच, इथे एक अटॅचमेंट आहे, इकडे एक अटॅचमेंट आहे आणि इथे एक आहे. हे एकमेकांना लावायचं असतं आणि हा इथे लावायचं असतं. हे अगदी सिंपल आहे, मेकॅनिझम काहीच नाही. स्क्विझिंग केलं की आतलं पूर्ण पाणी बाहेर येतं. कपडा काढून तुम्ही धुवू शकता, व्हेरी सिंपल आहे, असं आहे.
आता दुसरा छोटा ब्रश आहे तो पाहूया.
ह्याच्यात सोप लिक्विड टाका, कॉलिन वगैरे, शॅम्पूचं पाणी वगैरे. आपले विंडोचे नेट असतात, हे घासायचे असतात आणि वायपरने वाईप केला की कचरा पूर्ण बाहेर जातो. आता आपलं एक्झाम्पल किचन टाईल जे ऑइली असतात, किचन टाईल, बाथरूमच्या टाईल, विंडोच्या काचा, हे असं पूर्ण क्लीन करायचंय, पूर्णपणे ड्राय करायचंय. परत परत तुम्हाला कपडा म्हणून मारायची गरज लागणार नाही. आता ह्याच्यामध्ये काय कचरा, माती, केस अडकली, बरोबर ब्रश दिला, ह्याच्याने क्लीन करायचंय. हा जो ब्रश दिला आपले साईडचे कॉर्नर्स वगैरे काही साफ करा, हे अगदी इझिली क्लीन करणार. हे असं तुम्हाला 3 ब्रशचा सेट दिला, हे 280ला येते ताई.
असतो ब्रश दाखवा जरा.
हा बघा, हा जो ब्रश आहे याच्या पॅकिंगमध्ये याच्या आतमध्ये ठेवलेला असतो आणि हा जो ब्रश आहे याच्या पाठी ठेवलेला असतो पॅकिंगमध्ये. हे असं पॅक केलेलं असतं. इथं एक ब्रश आहे आणि इथे एक ब्रश आहे. हे असं फोल्डिंग असतं बघा, हे एवढं छोटंसं होतं फोल्डिंग. या छोट्याशा बॉक्समध्ये येतं बघा, एवढा लहान बॉक्समध्ये पॅकिंग असतं हे. हे तुम्हाला बाहेर 480ला आहे, आपल्या इथे तुम्हाला 280ला येतं. हे इथे लावायचं आहे, प्रेस केलं की लॉक होतं, इथं प्रेस केलं की लॉक होतं. हे छोटंसं असतं, अगदी इझिली कुठे तुम्हाला साफ करायला भेटतंय.
तर आता तुम्ही जे प्रात्यक्षिक पाहिलं तर ते मी दोन्हीही ब्रश विकत आणलेले आहेत आणि मी थोडेसे ते वापरून सुद्धा पाहिलेले आहेत आणि अतिशय उपयुक्त आहेत, म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर चांगलं प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं हाच माझा हेतू आहे. तर हा मॉप आहे तो, ह्याची एक जमेची बाजू म्हणजे हे मेड इन चायना अजिबात नाहीयेत, त्यामुळे तकलादू नाहीयेत, अगदी चांगल्या क्वालिटीचे आहेत, मेड इन इंडिया आहेत. त्याचबरोबर हे अगदी मी तुम्हाला सांगते, हे बघा अगदी लाईट वेट आहे, मी दोन बोटांमध्ये सुद्धा पकडू शकते, इतकं लाईट वेट आहे. आपण जे इतर मॉप लादी पुसण्यासाठी वगैरे वापरतो ते खेचताना किंवा वरती पुसताना आपले हात भरून येतात, तर अजिबात हा जड नाहीये, त्यामुळे अगदी इझिली आपण आपल्या घराची साफसफाई कोणालाही मदतीला न घेता करू शकतो असं मला तरी आता वाटायला लागलेलं आहे. त्याचबरोबर ह्याचं म्हणजे काय माहिती का, ह्यालाही अशी अटॅचमेंट दिलेली आहे, तर आपण स्वच्छ करताना नळाखाली धरून असं हे फ्लॅप पुढे मागे खेचला की ते स्वच्छ होणार आहे. अगदी छान अशी त्याला ही अटॅचमेंट दिलेली आहे. त्याचबरोबर ह्या मॉपला हे जे कव्हर दिलेलं आहे, हा जो कपडा दिलेला आहे तो आपण काढू शकतो आणि इझिली लावू शकतो. त्याचबरोबर त्याला वेलक्रो ही चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. तसेच इथे अडकवण्यासाठी हुक दिलेले आहेत, म्हणजे इतर जे चायना मॉप असतात त्याचं जे कव्हर आहे ते आपण पुसत असताना पडतं, कारण ते फक्त अडकवलेलं असतं. तर तसे इकडे काहीही आपल्याला त्रास होणार नाहीये, अगदी व्यवस्थित हे अटॅचमेंट दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक्स्ट्रा हा कपडा दिलेला आहे, त्यामुळे आपण भरपूर हे वापरू शकतो, चांगल्या पद्धतीने वापरू शकतो आणि आपण आपल्या घराची साफसफाई करू शकतो. त्याचप्रमाणे हा जो दुसरा मॉप आहे हा काचा पुसण्यासाठी, टाइल्स पुसण्यासाठी, जाळ्या साफ करण्यासाठी अगदी चांगला आहे. आणि त्यांनी तुम्हाला दाखवलेलं आहे त्याला किती 2-3 ब्रश आहेत. तसेच मागे इथे वायपर सुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला कपडा सुद्धा काच पुसताना सहसा लागत नाही. आणि मी सुद्धा काच साफ करून बघितली आरशाची, तर अगदी छान साफ होते. मी तुम्हाला थोडंसं नंतर स्वतःहून करून दाखवते प्रात्यक्षिक. तर अगदी चांगले दोन्हीही मॉप आहेत, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर हे घ्यायचे असतील तर मला कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करायची आहे, मी तुम्हाला नंबर देईल. तुम्ही दादांशी व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून हे मागवून घेऊ शकता. ते तुम्हाला थोडेसे कुरिअर चार्जेस घेऊन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवतील.
तर बघा, मॉपच्या पिशवीवरती तुम्हाला दिसेल की मेड इन इंडिया हे प्रोडक्ट आहे. छोटा ब्रशचं सुद्धा हे बॉक्स आहे बघा, एवढ्या छोट्या बॉक्समध्ये येते. आणि हे सुद्धा बघा मेक इन इंडियाचा स्टॅम्प त्याच्यावरती आहे.
तसेच हा मोठा मॉप बघा अगदी सिलिंगपर्यंत पोचतोय, 10 फुटापर्यंत हा सहज पोचतो आणि एका हाताने आपल्याला पुसता येतो, इतका लाईट वेट आहे. बघा मी जमिनीवर उभी राहून पुसत आहे. तसेच हा मॉप आपल्याला सहज धुता येतो, साफ करता येतो आणि ह्या मॉपने आपण लादीसुद्धा अगदी इझिली पुसू शकतो. एका हातात धरून मी पुसत आहे, अगदी लाईट वेट आहे. तसेच बघा ह्याच मॉपने आपण किचनमधल्या टाईल्ससुद्धा अगदी स्वच्छ पुसू शकतो आणि टेबलवर न चढता आपल्याला सिलिंगपर्यंत टाईल्स साफ करता येतात. किचन ओट्यावरचे तेलकट डाग ह्या मॉपने अगदी सहज निघतात. साबणाचं पाणी किंवा कॉलिनचा स्प्रे करून आपण हे पुसू शकतो. तसेच जो दुसरा छोटा ब्रश आहे तो सुद्धा आपण टाईल्स पुसण्यासाठी, खिडक्या पुसण्यासाठी, स्लायडिंगच्या काचा पुसण्यासाठी, आरसे पुसण्यासाठी वापरू शकतो. कॉलिनचा स्प्रे करून किंवा साबणाचं पाणी शिंपडून आपण ब्रशने घासून स्वच्छ करू शकतो ह्या काचा आणि मागच्या वायपरने कोरड्या करू शकतो. छोट्या ब्रशला अजून दोन छोटे ब्रश दिलेले आहेत, त्याने आपण खाचा वगैरे स्वच्छ करू शकतो खिडकीच्या. तसेच ह्याच ब्रशने आपण खिडकीच्या, दरवाजाच्या जाळ्यासुद्धा साफ करू शकतो.
काय तर मग आज मी तुम्हाला दाखवलेला हा ब्रश आणि हा मॉप तुम्हाला आवडला का मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. ह्या दोन्हीही वस्तू तुम्हाला खरेदी करायची असतील तर मला कमेंट करायची आहे, मी तुम्हाला त्यांचा नंबर दादांचा देईल. त्यानंतर तुम्ही त्यांना व्हॉट्सअप करून तुम्ही ते मागवू शकता. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करायचं आहे, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.